नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमच्यावर तकडा खूप सुंदर आणि चांगला विचाराचा आहे विचारायचा दुर्दैव असं आहे शेतकऱ्यांच्या शेतात काही किती नाशिक पडते तेव्हा सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते मीठ नसते मीठ असते तर तेल आणि सोयाबीनला भाऊ काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा, दादा माझा बाप बापी शेतकरी आहे माझ्या बाप्पाच्या घरात तेल असते तर मीठ नसतील तेल नसतील तेल आलेच ते नाही दोन तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात पर आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायची असते तर पप्पन जर का इतकं वाईट वाटत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात मजुराच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक तू त्यांच्या तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फुकट हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती किती चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिन्याला आमच्या द्या गंत आता कितवी जाईल आता अकरावी वारा कुठून करणार तुझं घरचा का मामा भाऊ मोठा आहे का कोणी तू वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून किती मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ आहे